काटोल तालुक्यातील मेंढेपठार ते वाजबोडी रोडच्या कामात गोलमाल. रोडच्या निकृष्ट कामावर क्वालिटी कंट्रोल विभाग लक्ष देणार का, असा संतप्त सवाल शिवसेनेचे नेते पिंटू देशमुख यांनी क्वालिटी कंट्रोल विभागाला केला आहे. देशमुख यांनी निकृष्ट कामाचा पर्दाफाश ऑन रोडवर केला. बघा तर.
विधानसभेतील मेंढेपठार या गावी इथं आलेलो आहोत. आपल्या समोर इथे बोर्ड लागला आहे, महाराष्ट्र शासन सार्वजनिक बांधकाम विभाग क्रमांक दोन भूमिपूजन समारंभ. हे जवळपास शंभर लक्ष रुपयाचं काम आहे, म्हणजे जवळ एक करोड रुपयाचं काम आहे. या बोर्डावर महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देव देवेंद्रजी फडणवीस, चंद्रशेखरजी बावनकुळे, विधानसभेचे आमदार आणि काही प्रमुख लोकांच्या याच्यावर नावं लिहिलेले आहे. हा दहाव्या महिन्यात चार तारखेला याचं भूमिपूजन झालं आणि काम सुरू झालं. गेल्या चार पाच दिवसाच्या आधी मी या रस्त्याने जेव्हा माझ्या शेतामध्ये जात होतो तेव्हा मी पाहिलं की इथं काम सुरू आहे. काम सुरू असताना माझी गाडीला जा-, जाताना पटापट पटापट डांबरात मला असा आता गाडीला खूप डांबर खाली चिखल आवाज आला, म्हणून मी गाडी थांबवली. गाडी थांबवली आणि मी एक छोटीशी काडी घेतली, एवढी जवळपास ते काडी एक चार पाच एम एम तिची थिकनेस असेल जाडी, ही तोडली मी. ह्या रोडजवळ उभा आहे. हा बोर्ड, हा बोर्ड लागलेला आहे, हा रोड आहे. खाली काय आहे, झूम करा, झूम करा, झूम करा.
गोटा.
याच्यावर लेअर किती आहे, याचा इंजिनियर कोण आहे, याचा कॉन्ट्रॅक्टर कोण आहे, ह्या कॉन्ट्रॅक्टरला कोणाचा वरदहस्त आहे, याच्यावर लागलेले डांबर आहे ते कोणाच्या कंपनीचं डांबर आहे, डांबर कोणाच्या दुकानातून आलेलं आहे, याची आपण सविस्तर पोलखोल केली पाहिजे. आता आमचा गौरव नाईक म्हणते की भाऊ इथं बोर्ड लागला, इथं झाडा थर असन, थर हा झाडा का इथं?
काहीच नाही साहेब,
अरे ज्याला लाज शर्मा नाही आहे तो कुठे असंच काम करणार आहे? हे काय डांबराचं काम तू नाही केलं का मी नाही केलं, हे समोर आहे. सरपंच टाक, टाका खाली घाला, नाही नाही जाऊ द्या ना,
काहीच नाही साहेब, ते जरा
तर सरपंच साहेब पाहत आहे त्यांच्या हातानेच.
काहीच नाही, काहीच
बरोबर.
नाही, काहीच नाही आहे.
नाही आहे साहेब,
आता असं तुम्हाला वाटायला नको की आता एकदम बोर्डासमोरच पाहतो आहे, इकडे तिकडे नाही. हे टाकलं काडी, हे सरळ आतमध्ये चाललं आहे.
काहीच नाही आहे, डांबरच नाही आहे, काहीच नाही साहेब, डांबर
कुठे डांबर आहे? हम्म.
काहीच नाही आहे,
याच्यावर जुन्या गिट्ट्या इथल्या सगळ्या लागलेल्या जुन्या गिट्ट्या आहे. याला काही याला वॉशिंग केलेलं आहे, याचे जे धूळ उडवली पाहिजे, डांबरीचं काम करायला पाहिजे, धूळ उडवली पाहिजे त्या की त्याच्यामुळं डांबराला चांगलं चिपकलं पाहिजे, बरोबर.
नाही
तर आईल आहे त्या म्हणजे.
याच्यामध्ये इमलच्या नायलचा वापर जास्तीत जास्त आहे, म्हणून हे हा
काहीच नाही आहे,
सांगा, एक करोड निधी सरकारने पाठवला काय इथे
कसं झालं रे बाबा काम?
काहीच नाही याच्यात,
दळणवळण कसे करेल?
एक करोडची निधी झाली इथं मंजूर केलेली आहे सरकारने. आणि गिट्टी
ह्याचं लेअर किती आहे बा, हे तुमचं जे आहे बोट, हे एवढं किती इंची आहे मोजा?
अर्धा इंची अर्धा इंची गिट्टीचा थर लेअर आहे.
अर्धा इंचचं इथं लेअर आहे, बरोबर?
नाही साहेब.
सरपंच साहेब घाला इथं, काढा.
आणि लोकांना याच्यावरून कसा न्याय मिळेल समजून त्याला, हे जर काम एका महिन्यातच खराब झालं तर.
काहीच नाही आहे.
सब चोर चोर मौसेरे भाई है, आधा तुम्हारा आधा हमारा.
पंधरा दिवसात ते.
श्याम आपण आता पहिल्या ठिकाणी डांबराचं परीक्षण केलं, रोडचं परीक्षण केलं, दुसऱ्या ठिकाणी केलं. आता तुम्हाला असं नाही वाटायला पाहिजे का पिंटू देशमुख जास्त घरून जास्त जेवण करून आला म्हणजे जास्त माल काढून राहिला. मग आता गावातले कास्तकार आहेत त्यांना मी काढायला लावतो. काढा काका, चला काढा
तिसऱ्या ठिकाणी साहेब.
हे तिसरं ठिकाण आहे.
काका, घाला तुम्ही.
बोला जरा. बोल ना बे.
खाली काय
ठिकाण काहीच नाही ठिकाण आहे.
खाली खाली काय आहे?
याच्यावर डांबराची लेअर आहे का?
नाही, काहीच नाही साहेब. गिट्टी आहे.
हे डायरेक्ट गिट्टीवर रबार वसलं.
गिट्टी आहे साहेब.
हा, आपण गिट्टीचा वापर करतो. इथं कुठे मला गिट्टी दिसत नाही आहे. आणि हा दगड जो आहे हा पूर्ण मातीनं भरलेला दगड आहे. याच्यावर कधीच डांबर चिपकू शकणार नाही. डांबर चिपकणार नाही तर रोडचं काम चांगलं होणार नाही. लवकरात लवकर या रोडचं पोस्टमार्टम होणार आहे. म्हणून माझी पालकमंत्री साहेबांना नम्र विनंती आहे की लोकप्रतिनिधीला बाजूला ठेवून तुम्ही स्वतः जातीने लक्ष घालून ह्या विधानसभेची होणारी जी नासाडी आहे, ह्या विधानसभेमध्ये होणारे ते तीन नंबरचे जे काम आहे हे पालकमंत्री साहेबांनी स्वतः लक्ष घालून थांबवलं पाहिजे. नाही त्या कामामुळे पालकमंत्री साहेबांचं नाव नक्की खराब होईल आणि येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्री साहेबांना त्याचे दुष्परिणाम भोगावे लागतील. म्हणून मी पालकमंत्री साहेबांना नम्र विनंती करतो की असे जे तुमचे लोकप्रतिनिधी आहे फक्त ते लोकांपासून पैसे जमा करण्यासाठी तयार झालेले आहेत. त्यांना लोकांच्या समस्येचे काही देणं घेणं नाही आहे. त्यांना फक्त कमिशन सोबत मतलब आहे आपला. त्यांना नुसतं कमिशन पाहिजे आहे, कमिशन शिवाय त्यांना दुसरं काही नाही आहे. त्यांचं रोजचं टार्गेट ठरलेलं आहे की इतना अगर रात को घर में आएंगे नहीं तो हम सोएंगे नहीं. म्हणून <coughs> बावनकुळे साहेबांना, फडणवीस साहेबांना नम्र विनंती करतो की यांच्यावर तुम्ही लक्ष घातलं पाहिजे, यांच्यावर तुम्ही आळा घातला पाहिजे. आता आपल्यासोबत ते बाजूच्या गावचे पण सरपंच आहे सगळे लोक.
अरे सरपंच हे बोल, हे बोल.
हा, हे सरपंच साहेब बोलतील आता.
हे सरपंच बोलते, यांनी दाखवले गिट्टी.
हे पहा गिट्टी सर, या गिट्टीवर काही सर्व मातीच नाही, जुनी गिट्टी आहे.
गिट्टी नाही आहे, जुनी गिट्टी आहे माझ्या निमिषामध्ये.
आणि या गिट्टीला म्हणजे मातीचं सर्व डस्ट टाकला पूर्ण आणि पूर्ण निकृष्ट दर्जाचं काम झालं आहे पूर्ण.
गाडी गाडी घ्या लवकर.
ह्या एक महिन्यात एक पाणी जरी या टाकली तरी पूर्ण खड्डे पडण्याची पूर्ण गॅरंटी आहे.
नाही दुसरं व्यक्त घेऊन आता समोर घेऊ आता.
हे वाजबुडचे सरपंच आहे, यायला समोर घेऊन.
एक थोडंसं बी याच्यात काही माल मटेरियल नाही आहे, याच्यात डांबर सुद्धा नाही आहे, पूर्ण ऑइल टाकले याच्यात आणि गिट्टीने सर्व गोटे आहे, नवीन गोटे टाकले, जुने पुराणे गोटे टाकले, कुठून आणले सावडून तर माहिती.
गिट्टी नाही, गोटे आहे, गोटे गोटे गोटे
इथलंच काढलं इंजिनियरला आपण येत्या एक दोन दिवसामध्ये इथं हजर करू आणि त्यावेळेस आम्ही तुम्हाला परत बोलून त्याच्याकडून त्याचा पूर्ण एस्टिमेट आपल्याला बोलवायचा. सरपंच साहेब, त्याला पूर्ण एस्टिमेट घेऊन इथं इथं तो अधिकारी हजर राहिला पाहिजे.
हो राईट.
जर हे हजर नाही झाला तर आपण हा सगळा रोड जो आहे ह्या रोडचं बिल नाही निघालं पाहिजे, आपण उपोषणाला बसू सगळे लोक. ह्या रोड याला म्हणतात चोराच्या उलट्या बोंबा, याला म्हणतात चोराला म्हणतात चोऱ्या कर आणि पोलिसला म्हणते जाऊन त्याच्यावर कारवाई कर.
आणि हे पहा, डांबरावर चिकटपणा काहीच नाही आहे. हे पहा साहेब, हिला डांबर म्हणते का?
केला.
गाडी खाली ठेव. हे वाजबोडीचं नागरिक आहे म्हणा.
गाडी खाली डांबर नाही साहेब, हे आता
इमलचल आहे ना,
ऑइल ऑइल नाही काढ.
डांबर नाही आहे.
चला
ठीक आहे सर.
तर लातावारानं गांडीवर द्यायची.
हे वाजबोडी.
बघा तर ठेकेदार मालामाल, जनता बेहाल. काटोल विधानसभा क्षेत्रात अनेक विकासाची कामे होत आहेत. त्यात मेंढेपठार ते वाजबोडी रोडचे डांबरीकरणाचे काम झाले आहे. हा रोड निकृष्ट दर्जाचा करण्यात आला आहे. या निकृष्ट दर्जाच्या रोडचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी चौकशीचे आदेश देऊन संबंधितावर कारवाई व ठेकेदाराला काळ्या यादीत टाकण्याची मागणी पिंटू देशमुख यांनी केली आहे.
आणि काम सुरू झालं. गेल्या चार पाच दिवसाच्या आधी मी या रस्त्याने जेव्हा माझ्या शेतामध्ये जात होतो तेव्हा मी पाहिलं की ते काम सुरू आहे. काम सुरू असताना माझी गाडीला जाताना पटापट पटापट डांबरात मला असा आता गाडीला खूप डांबर खाली चिखल लागून आवाज आला, म्हणून मी गाडी थांबवली. गाडी थांबवली आणि मी एक छोटीशी गाडी घेतली, एवढी जवळपास ते गाडी एक चार पाच एम एम तिची थिकनेस असेल जाडी, ही तोडली मी. ह्या गावाचा माझा मित्र संजू माझ्यासोबत होता त्या दिवशी, यांनी मला ते शेत पाहायसाठी दिलं होतं माझं, मला एक्झॅक्ट माहीत नव्हतं शेत म्हणून. मग मी ते काडी टाकून ते झाड जेव्हा सॉरी मी या रोडला जेव्हा काडीनं खालीवर करायला लागलो तेव्हा छोट्या काडीनं पूर्ण रोड खालून वर यायला लागला. त्या दिवशीचा व्हिडिओ पण तुम्हाला शेअर करतो. मग तो व्हिडिओ व्हायरल झाल्यावर इथं खूप सगळे लोक आले, मोठे मोठे नेते लोक येऊन गेले. त्यांनी ठेकेदारासोबत काय बोलणं झालं त्यांचं त्यांना माहीत. मग त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांचे फोटो काढले, लगेच टाकलं माझ्या माझ्या नंतर लगेच त्यांनी फोटो टाकले. त्या ठेकेदाराला मलाही फोन आला की भाऊ विना विनाकारण या विषयामध्ये कशाला जास्त खोलमध्ये पडू नका, आपण एका गावातले लोक. पण कसं आहे, जरी आपण एका गावातले लोक असलो तरी तुम्हाला सांगू इच्छितो प्रामुख्याने की ह्या रोडचा जो पैसा आहे हा कुठल्या आमदाराच्या घरचा पैसा नाही आहे किंवा कुठल्या जिल्हा परिषद मेंबरच्या घरचा पैसा नाही किंवा कुठल्या सरपंचाच्या घरचा पैसा नाही, हा जनतेचा पैसा आहे, हा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या घामाचा पैसा आहे. म्हणून आमचं असं म्हणणं नाही तुम्ही खा ना, तुम्ही आता एक करोडचं काम केलं तुम्हाला दहा लाख रुपये वाचले तर आम्हाला खुशी, आम्हाला काही नुकसान नाही. पण तुम्ही म्हणत असाल की एक करोडच्या कामामध्ये मी पन्नास लाख रुपये सरासरी अंदर करतो आणि पं पंचवीस तिकडे पाठवतो, मोठ्या घरी पंचवीस तुम्ही खाता, हे बरोबर नाही ना. याच्यामध्ये तुम्ही जनतेची लूट करत आहात,
बरोबर बरोबर.
बरोबर आहे की नाही? आता याच्यासाठी तुम्ही सगळ्या गावातल्या लोकांनी आवाज उठवला पाहिजे. पण कसा कोणीच बोलायला तयार नाही. कोणी म्हणते मला याचं भीती आहे, कोणी म्हणते मला त्याची भीती आहे. अरे कोणी काय वाघ थोडे खाणार थोडे आहे, हे माणसं तुम्ही माणसं आहे, सामोर या ना, छातीला मातीला सामोर या. जर चुकीच्या कामात जर तुम्ही सापडत असाल तर आमचं तुम्हाला समर्थन नाही. पण जेव्हा खरोखर चूक होत असेल, जेव्हा कुठं अन्याय होत असेल तर एक शिवसेनेचा शिवसैनिक म्हणून, बाळासाहेबांचा शिवसैनिक म्हणून मी सदैव तुमचं तुमच्यासोबत आहे. मग आपल्यावर कुठली केस लागो या अजून केसेस लागो, आपल्याला त्याची काही पर्वा नाही आहे. आपण लहानपणापासून पाहत आलेलो आहोत, त्याच्यामुळं आपल्याला त्याची काही भीती नाही आहे. चांगल्या कामासाठी मी सदैव तुमच्यासोबत आहे. मी यांना हे विचारलं नाही की तुम्ही कुठल्या ग्रामपंचायतचे आहे, पण कुठल्या पक्षाचे आहे. मी त्यांना शब्दाने विचारलं नाही की तुम्ही बीजेपीचे आहे, शिवसेनेचे आहे, राष्ट्रवादीचे आहे. यांनी मला सांगितलं हो असं असं आमच्या गावामध्ये भोंगळ कारभार सुरू आहे, आमच्यावर अन्याय होऊन राहिला, आमचं कोणी ऐकायला तयार नाही. आम्ही तहसीलदार साहेबांना, एस डी ओ साहेबांना वारंवार निवेदन देऊन थकून गेलेलो आहोत.
तर त्यांना म्हटलं की तुम्ही आपण एक काम करा, आपण एक दिवस सर्वजण मिळून एकदा रोडची परत आपण च- पाहणी करू. माझ्या बोलण्यावर किंवा याच्या बोलण्यावर किंवा सरपंच साहेबांच्या बोलण्यावर तुम्ही काय विश्वास ठेवू नका, कारण की आम्ही काय खूप धुतल्या दुधाचे नाही आहोत की आम्ही जे बोलू खरंच बोलू म्हणून. आता जे आहे ते तुमच्या डोळ्यासमोर ते सगळं सवि- सव- सविस्तर त्याचे आपण फोलखोल करू. आता हा इथून जेवढा रोड आहे त्या पूर्ण रोडवर आता जाऊ आपण मध्ये मध्ये याचा आपण अं, उच- उ- काय याच्या खाली आहे काय नाही आहे उखरी करू.
उखरी करू.
आता याचं आपण थोडं हे करू, आपण आपण सगळेजण समोर जाऊया.